साकोरी धाम येथे पायी दिंडी सोहळ्याच्या पंचवीसाव्या वर्षानिमित्त रौप्यमहोत्सवी वर्ष संपन्न करत असताना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजनानंतर या ठिकाणी उपस्थित गुरुजनांची व प्रतिमांची महाआरती करण्यात आली. यावेळी संपूर्ण साकोरी ग्रामस्थ उपस्थित होते, त्याचबरोबर विविध मान्यवरही उपस्थित होते. पहा संपूर्ण आरती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मोग शोभतो भरा, रुंजुन तिने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस मूर्ती. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटवरी उभा, मांगे रखमाई दिश देवी शोभा, पुंडलिका भेटी प्रभु मालेगा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. तुळसे माळा गाळा कर घेऊन कटी, कासे पितांबर कस्तुल, देवा सुरवर नेते देवेटी, गरुड हनुमंत पुढे वेरात. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. आषाढी कार्तिक भक्तांना येते व साधू संत चंद्रभागे माझे स्नान जे करते, दर्शन हा मात्र होय मुक्ती. केशवाचे नाम देव भावे वाढते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवेचे संत वेदना माझा आरती ज्ञान राजा, लोपले ज्ञान जगे हेतले नव्हते कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवेचे संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. प्रगटा गया बोले विश्व ब्रह्मचे केले राम जनार्दने, पायी टकाचे ठेले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवेचे संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. आरती तुका नाथा महाराज समर्था त्रिगुण त्रिशूर, जगत गुरु जगन्नाथा आरती एकनाथा, एकनाथ नाव सार वेद शास्त्र वेद संसार दुःखनाशे राजा आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिगुणी सुसौर जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटले चित्ता आनंद गोपाल दासे झाले नपुरे गुण गाता आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिगुणी सुसौर जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले कौतुक तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु.